सर्वांना जय क्रांतिकारी मल्हारराव होळकर. आज 16 मार्च 2025. आज आपण श्रीमंत राजे मल्हारराव होळकर यांचा जन्मोत्सव हा साजरा करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मल्हारराव होळकर म्हणजे मराठी शाहीतलं एक सुवर्ण पान आणि त्या पानाचा जो सुगंध आहे हा संपूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर मध्य प्रदेश आणि उत्तर भारतातील बराचसा प्रांत तसंच अफगाणिस्तानपर्यंत हा दरवळला. ज्या योद्ध्याच्या युद्धनीतीपुढे सर्व शत्रू हे शस्त्र टाकून पळायचे असे मल्हारराव होळकर यांचा जन्म होळगाव, मुरुम तालुका, जिल्हा पुणे या ठिकाणी झाला आणि या भारतवर्षाला, मराठीशाहीला एक बाणेदार योद्धा मिळाला आणि त्याच योद्ध्याचा आज जन्मदिवस हा आपण संपूर्ण भारतभर साजरा करायला हवा, ज्याच्यामुळे या भारताला इतिहासामध्ये जे अद्वितीय योद्धे लाभले असे मल्हारराव होळकर यांचा जन्म हा वडील खंडूजी आणि आई जिवाई वीरकर यांच्या कुटुंबामध्ये झाला आणि या भारतवर्षाला एक तलवारीच्या आणि भाल्याच्या टोकावरती चालवणारा महान योद्धा मिळाला, ज्याने महाराष्ट्रच नव्हे तर मध्य प्रदेश, इंदोर, माहेश्वर, उत्तर भारत हा संपूर्ण आपल्या घोड्याच्या टापाखाली घातला आणि या भारताला परकीय आक्रमणापासून वाचवून या भारताच्या सीमा ह्या सर्वदूरपर्यंत पोहोचवण्याचं ज्या योद्ध्याने काम केलं असे वीरश्रेष्ठ मल्हारराव होळकर यांचा जयंती उत्सवाच्या सर्व भारतीयांना खूप खूप शुभेच्छा. हा भाग पहिला आज मी सादर करत आहे. यामध्ये मल्हाररावांचा जन्म हा होळ या गावी झाला आणि त्यांचे वडील खंडूजी आणि आई जिवाई यांच्या पोटी हे पुत्ररत्न आणि शूरयोद्धा यांचा जन्म झाला. हेच या पहिल्या भागामध्ये आपण पाहूया. सर्व भारतीयांना वीरश्रेष्ठ श्रीमंत राजे मल्हारराव होळकर यांच्या जयंती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. मी संदीप मिटकरी आपली रजा घेतो. धन्यवाद.